म्हणायला हरकत नाही. पुस्तकामध्ये तू स्मार्ट सिटी टोकेगाव ह्याचा उल्लेख केलेला आहेस, तर ते नेमकं काय आहे? आणि एक वाड्यांचं गाव असलेलं पुणतांबा, तर याबद्दल थोडंसं आम्हाला सांगू शकशील?
तुम्ही अनुक्रमणिका डिटेल वाचलेली दिसतीये. टोके नावाचं गाव हे नेवासे तालुक्यामध्ये आहे. प्रवरा नदी जिथं गोदावरीला मिळते त्या काटकोनामध्ये ते वसलेलं आहे. आता पौराणिक परंपरा बऱ्याच आहेत. रामानं त्या मारीच रूपी हरिणाला तो ते हरिण सीतेला लागत होतं आणि त्याला तो बाण मारला, बाणाचं टोक लागलं म्हणून टोके. प्राचीन नगरी आहेत त्या. तिथं जवळ का प्रवरा संगम म्हणून गाव आहे प्रवरेच्या अलीकडे, आणि गोदावरीच्या पलीकडे कायगाव म्हणून गाव आहे. त्यातलं टोके जे होतं ना ते पेशवाईत मराठेशाहीत निर्माण करण्यात आलेलं एक सुनियोजित नगर होतं, सुनियोजित शहर होतं. आज ते तिथं तसं नाहीये. एकोणीसशे एकोणसत्तरला गोदावरीचा पूर आला आणि ते सगळं शहर दुर्दैवानं वाहून गेलं. पुण्यातल्या सगळ्या पेशव्यांचे, पेशव्यांच्या सरदारांचे, सावकारांचे वाडे तिथं होते.
ओके.
आज तिथे एक सुंदर सिद्धेश्वराचं मंदिर आहे. फार अप्रतिम नागर शैलीतलं, अक्ष खूप रम्य असं झाडा झुडपांनी वेढलेलं आणि ते पुण्यातल्या सरदार गद्र्यांनी बांधलेलं सुंदर आहे. कधी गेलात तर आपण बघितलं पाहिजे. त्याच्या आसपास नदीला घाट आहे, कमांदार ओवऱ्या कमा कमानी आहेत त्या घाटामध्ये, बुरुज आहेत त्या घाटांना, आणि त्या सिद्धेश्वराच्या आसपास सगळे वाडे होते. ते वाडे असे एकमेकांना काटकोनात छेदणारे रस्ते तिथं होते एकोणीसशे एकोणसत्तरच्या पूर्वी. मधल्या जागांमध्ये वाडे होते, पूर्ण रस्ते फरस बंद होते, पूर्ण पाणी यायला सांडपाण्याची व्यवस्था होती. असं ते सुनियोजित. एकतर मराठ्यांनी नवीन नगर वसवल्याची उदाहरणं नाही आहेत, एक्सेप्ट टोके हे गाव आहे. तिथं सरदार, तिथं ओंकार घराण्याचा वाडा होता, थत्तेंचा होता, गद्रेंचा होता, नाना फडणीसांचा होता, पेशव्यांचा होता, भरपूर घराण्यांचा, आणि भरपूर घराणी आहेत तिथं. ब्राह्मण घराणी भरपूर आहेत. आज तिथं मृत्यूनंतरचे विधी केले जातात. बरेचसे शास्त्री पंडित तीर्थोपाध्यायांची घराणी तिथं आहेत, त्यांच्या त्यांच्या सण उत्सव परंपरा तिथं फार आहे. संगमेश्वर तो प्रवरा संगमचा, तिथं त्या मोठी महाशिवरात्रीला तिथं मोठा उत्सव असतो.
सहज.
हो, ब्रिटिश काळातही त्याच्या नोंद आहे की तो त्यावेळेस पण मोठा होता. असं खूप छान सुंदर टोके नावाचं गाव आहे. तर त्यातले वाडे आणि त्याच्या अनुषंगानं माहिती पुस्तकामध्ये आहे. दुसरं तुम्ही जे म्हणालात पुणतांबा, ते मात्र आहे, मूळ स्थितीमध्ये आहे.
पुणतांबा.
पुण्यस्तंभ असं त्याचं जुनं नाव. गोदावरी नदीकाठी राहता शिर्डीपासून एक पंधरा किलोमीटर अंतरावर ते गाव पूर्वेला आहे. तिथं पन्नास पेक्षा जास्त वाडे एका गावात आहेत. त्या वाड्यांचं गाव पुणतांबा म्हणून आपल्या याच्यात पुस्तकामध्ये माझ्या लेख आहे. पन्नास पेक्षा जास्त शास्त्री पंडितांची नगरी, वेद पाठशाळा तिथं होत्या. म्हणजे महाराष्ट्रातली ही जी गावं आहेत ना, पुणतांबा, नेवासे, कायगाव टोके, त्र्यंबकेश्वर, वाई, पैठण, या गावांमध्ये धार्मिक महत्व यांना आहे. आणि या गावांमध्ये खूप वाडे आहेत. म्हणजे एकाच याला आपल्याला वीस पंचवीस पेक्षा जास्त वाडे बघायला मिळतील. धार्मिक गाव आहेत, घाट, नद्यांकाठी घाट आहेत, समाध्या आहेत, विहिरी बारवा आहेत, बरंच काय काय. तसं ते पुणतांबा गाव सुंदर वाडे आहेत. पुणतांब्याच्या कुठल्याही गल्लीत जा, आणि रुंद नॅरो रस्ते आहेत, सुंदर फरसबंद आहेत, आसपास असा फुलांचा, सकाळी सकाळी जायचं, सगळा त्या मंदिरं खूप आहेत आणि मंदिरांना इनामी जमिनी पण फार आहेत. त्या मंदिरांमध्ये कुठं घंटांचा नाद येतोय, शंखाचा नाद, तो फुलांचा सगळा वास, फार छान वाईब्स ज्याला आपण म्हणतो, फार सुंदर अनुभूती ती सगळी असते. त्या वाड्या गल्ली बोळातनं जायचं. चांगदेव महाराजांची समाधी तिथं आहे. ते मंदिरामुळे पुणतांबा जरा माहिती असतं लोकांना, मुक्ताईनी ज्यांना उपदेश केला योग गुरु चांगदेव. पण मंदिरांची संख्या गावात पस्तीस पेक्षा जास्त आहे.
बापरे!
वाडे पण मंदिरं पण, नदी वाडे पन्नास पेक्षा पन्नास पेक्षा तरी जास्त वाडे असतील.
वाडे किती आहेत?
आता बरेचसे वाडे गेले.
अरे बाप!
तिथल्या वाड्यांचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे सांगताना आता म्हणजे फार सांगायला येते खरं म्हणजे. तिथल्या वाड्यांमध्ये ना एक तर ज्योती त्यांची आठ सात आठ फूट ज्योती आहे उंच, कारण गोदावरीला पूर आला तर ते बहुधा त्याच्या अनुषंगाने घेतली असावी. आणि वाड्यामध्ये आपण प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वाराच्या बाजूनं अशी दारं आहेत, त्याच्यातून तळघराच्या खोल्यांमध्ये जाता येतं. वाड्यांमध्ये तळघरं असतात, पण इथे ते तळघराचा दरवाजा हा यालाच आहे, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच आहे, दर्शनी त्या भिंतीमध्ये तो आहे. ते काय होतं की तिथं शास्त्री पंडितांचे ज्योतिष वगैरे जे असायचे त्यांचं ते ऑफिस म्हणून होतं. आजकाल नाही का आपण खाली सगळे शॉप्स गाळे सगळे असतात आणि वर आपण राहतो, ती सिस्टीम तिथं होती. असं महाराष्ट्रात इतरत्र कुठं बघायला मिळत नाही. आणि त्या त्या शास्त्री पंडितांकडे फार जुन्या जुन्या तीर्थावळी, जुने जुने ग्रंथ, हस्तलिखित पोथ्या, वस्तू फार फार आहेत. देवघरं त्यांच्यातले देव तुम्ही बघितले, पंचधातूंचे काय त्या मूर्त्या, ते सगळं आहे. ऍक्च्युली मी बरेचसे वाडे याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. पन्नास पेक्षा जास्त आडनावाची ब्राह्मण घराणी त्या एका गावात होती, पण ती काळानुरूप शहरांमध्ये गेली. प्रामुख्यानं काय होतं, मराठा सरदार किंवा वतनदार मंडळी गावामध्ये त्यांचे वंशज मला सापडले. वतनाला मराठी असतात गावांच्या ठिकाणी, पण ब्राह्मण समाजाचा कल हा बाहेर पडण्याचा आहे. त्याच्यामुळे ती घराणी भरपूर नोकरी शिक्षणाच्या निमित्तानं ती पुण्या मुंबईला, तिथून फॉरेनला गेली आणि भरपूर तिथं बरेचसे वाडे. चितळकरांचा वाडा आहे, सी रामचंद्र चितळकर, सी रामचंद्र संगीतकार होते, मुळे मेरे वतन की, असं भरपूर सारं सांगण्यासारखं आहे.
छान. हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे की पुणतांब्याला जाव जाण्याची इच्छा ह्याच्यामुळे झालेली आहे. खरं तर हा सगळा प्रवास करताना पुस्तकामध्ये दीडशेहून अधिक फोटोग्राफ्स आहेत आणि ते त्यांनी स्वतः काढलेले आहेत. तर काही फोटोग्राफ्स हे रंगीत आहेत, पण बरेचसे फोटोग्राफ्स आपण ब्लॅक अँड व्हाईट घेतलेले आहेत. तर ह्या फोटोग्राफ्स काढताना तुला आलेले अनुभव आणि कशा पद्धतीने तू ते केलंस ह्याबद्दल थोडंसं सांगशील?
फोटोग्राफ्स तसे माझ्याकडे हजारपेक्षा जास्त आहेत.
ओके. पण आपण निवडले नाही.
पण आपण निवडले कमी, त्यातले त्यात घेतले त्याच्यामध्ये कमी, रंगीत कमी, कारण मग ते रंगीत सगळं पुस्तक केलं तर पुस्तकाची प्राइस डबल झाली असती. आणि अलीकडे आपण हजार रुपयाचं पुस्तक घेत नाही. आपण पार्टी आपण कुठं करायला गेलो तर पाचशे रुपयाची आपण थाळी खातो, हजार रुपये असे जातात, पण पुस्तक आपण घेत नाही. तर ते बघू, ते भरपूर फोटो आहेत आणि अनएक्सप्लोर्ड आहे एकतर सगळं. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यातल्या हार्डली एखाद दुसऱ्या घराण्यावर वाड्यावर कुणी लिहिलं असेल हा, ते स्थानिक भागात एखादा लेख छापून आला तेवढंच, हे सगळं नवीन आहे त्याच्यामुळे. आणि मोबाईलमध्ये, आयफोनमध्ये घेतलेले ते सगळे फोटो आहेत. मोठा खजिना आहे तो. फोटोंमुळे पुस्तकाला पण रंगत येते. ते सगळे रिपोर्ताज, लेख ज्यावेळेस आपण वर्णन करतो ते वाचताना फोटो शेजारी असल्यामुळे आपल्याला ते इमॅजिन सगळं आपण कल्पना ही करू शकतो. आणि फार दुर्मिळ ते फोटो आहेत, तलवारींचे, शस्त्रांचे आहेत, नुसते वाड्यांचेच नाही, शस्त्र, नाणी, सगळ्या विहीर बारवा, त्यांच्याकडे असणारी मोडी पत्र, इंटरेस्टिंग काही वस्तू आहेत. एक हात, भरपूर वस्तू आहेत. हत्तीच्या आकाराचा एक दगडी चौरंग एका वाड्यात होता, लहान मुलांना आंघोळ करण्यासाठी तो वापरतात. अशा बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. मलाच आता ते एकदम आठवत नाही इतक्या सगळ्या ते फोटो, ते सगळं डॉक्युमेंटेशन करण्याचा मी प्रयत्न केलाय.
पुस्तकात आहे ते. हो. पुस्तकाच्या मुखपृष्ठावरती पण एक वाडा आहे, तर त्या वाड्याबद्दल पण सांगशील आणि त्या मुखपृष्ठाची गोष्ट थोडक्यात सांगशील आम्हाला.
हो. मुखपृष्ठाची गोष्ट अशी की आता भरपूर मुखपृष्ठ ज्यावेळेस करायचं चाललं त्यावेळेस कुठल्या तरी एखाद्या वाड्याचा छान सुंदर फोटो निवडावा, आकर्षक, आणि त्याचा एखादा चित्रकाढा करून चित्र रेखाटून घ्यावं आणि तो मुखपृष्ठाला असावा, असं माझी कल्पना होती. मी प्रकाशकांशी बोललो, म्हणजे यांच्याशी, आणि मग ते सगळं झालं. वाडा कोणता निवडायचा हा प्रश्न होता, कोणता सुंदर आहे काय, पण फोटो तर हजार फोटोंमधून एक फोटो निवडायचा म्हणजे अवघड आहे. कुणाचा निवडायचा काय, परत याचा निवडलं तर ते काही घराण्यांना, मग तो माझ्या डोक्यात एक दुसराच होता, पण तो फोटो माझा सुंदर आला नाही. खरं म्हणजे हा जो आपल्याला दिसतोय हे चित्र मूळ ज्याच्यावरून तो फोटो काढलाय तो फोटो आहे राहुरी तालुक्यातल्या खडांबे नावाच्या गावच्या सरदार ताकटेंचा तो वाडा आहे.
ओके.
आणि त्याचं चित्र माझे एक मित्र आहेत सत्याऐंशी वर्षांचे, श्रीपाद चिलकवाडे, तर कोथरूडचेच आहेत. त्यांनी तो माझे मित्रच आहेत ते, आणि त्यांनी ते एक रुपयाही घेणार नाही या एका याच्यावर तो ते काढून दिलं आणि ते आपण मुखपृष्ठ म्हणून वापरलं.
चित्रकार काढलं. प्रकाशकांचा तू उल्लेख करतोसच आहे, तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सकाळ प्रकाशनाशी तुझं म्हणजे सकाळ प्रकाशनाने तुला कशी साथ दिली आणि त्याबद्दल तुझं मत काय? अर्थात <laughs> उत्तर देणं बंधनकारक नाहीये.
चांगली साथ दिली. एका वाक्यात उत्तर आहे ते. नाही, एक मिनिट, मी गमतीनं म्हटलं. आता ते प्रकाशक आहेत त्या, त्या विचारणारच असा प्रश्न नाही. म्हणजे चांगली साथ दिली. माझा ड्राफ्ट पुस्तकाचा तयार झाल्यावर मी अप्रोच पहिलं सकाळ प्रकाशनालाच केलं आणि ते तिथून सगळं पुढं मी गेलं सगळं. म्हणजे नवीन खरं म्हणजे माझंही पहिलं पुस्तक होतं, विषयही नवा, पण सगळं त्यांनी माझ्या आधीचं सगळं मी लिहिलेलं सगळं वाचलं.
हम्म.
त्यांचे काय त्या क्रायटेरियाज असतात की नवीन विषय आहे म्हणून त्यांनी ते निवडलं. नाहीतर आजकाल चांगल्या प्रकाशन संस्था ह्या नवीन लेखकाला उभं सुद्धा करत नाहीत किंवा तो ड्राफ्टला भरपूर काळ लावतात. सकाळ समूह तसा म्हणजे माझं असं मत आहे की तो नाविन्य, अभिनवतेचा, सर्जनशीलतेचा पुरस्कार करणारा सकाळ आहे. त्याच्यामुळे मला फार त्यांनी फार लवकरात लवकर पुस्तक करून दिलं सकाळनं. अजून काय बोलावं अशी अपेक्षा आहे. मॅडमनी फार सहकार्य केलं. बाय the way मॅडमच होत्या मुलाखत ज्या घेतायत त्या सिनियर मॅनेजर आहेत आणि आपलं पुस्तक समजून त्यांनी सगळं केलं. स्टाफ खूप आहे, म्हणजे संपादक अंजली इंगवले, आपण जे ड्राफ्ट होता स्मिता मॅडम आलेले आहेत, सगळ्यांचं योगदान आहे की पुस्तक आपण ड्राफ्ट जो दिला त्याच्यानंतर पुस्तक ते बनतं, ही बरेच मोठं संपादन, मुद्रित शोधन, ते सगळं लेआउटचा मोठा भाग असतो.
अस्मिता मॅम पण आल्यात, लिस्टिंग करतात तुझं.
आपल्या लेखकाला एवढी माहिती नसते होतं. ते आकर्षक जे झालंय ना सगळं, नुसतं मुखपृष्ठच नाही, आतमध्ये आपण त्याची मांडणी पाहिली तर हे उत्तम प्रकारे सगळं मला माझ्या प्रकाशकांनी करून दिलं.
धन्यवाद. आत्ताचे जे सरदार घराणे आहेत, म्हणजे घ- घराण्यातली लोक आहेत, तर ते आता काय करतायत, नेमकी त्यांची स्थिती काय आहे? संपलं का पाणी?
हा, हे जाणून घेण्याचं आपल्याला कुतूहल असतं की इतिहासामध्ये फार पराक्रम केलाय घराण्यांनी, पण आज त्यांची स्थिती काय आहे त्या त्या सरदार घराण्यांची. मी स्वतः भरपूर पन्नासच्या वर सगळ्या घराण्यांना भेटी दिल्यात. खरं म्हणजे आज अनेकांची परिस्थिती दुर्दैवी आहे. इतिहासात फार पराक्रम केला, मोठी जहागिरी होती, पण आज अक्षरशः ते अल्पभूधारक शेतकरी आहेत, कुठेतरी कामाला जात आहेत, साधी नोकरी करतायत, हे वास्तव आहे. खरं म्हणजे फार कमी घराणी की ज्यांनी ते वैभव सगळं टिकवून ठेवलंय, पण बहुतांशी जणांची परिस्थिती आता दोन प्रकार आहेत. काहींचा असं आहे की मोठ्या मोठ्या घराण्यांचा निर्वंश झाला, त्यांना बघायला कोणी राहिलं नाही, त्याच्यामुळे वाडा गेला, सगळं ते वारसा पण संपला. तर काही ठिकाणी असं आहे की वंशज भरपूर आहेत, शंभराच्या वर. एखाद्या मूळ पुरुषानं पराक्रम केला सरदारानं, अठराव्या शतकातला समजा तो सरदार आहे, आज त्याची सातवी आठवी पिढी आहे ना, मुलांना मुलं, मुलांना मुलं, फॅमिली वाढत गेली शंभराहून जास्त. मग वाड्यातही हिस्से बघायला मिळतात. वाडे जतन न होण्यामागचं महत्वाचं कारण तेच आहे. आणि भांडत बसतात, भाऊबंदकी प्रचंड मोठा मोठी समस्या आहे की दोन मुलांना दोन चौक, परत त्या एका चौकातले काही खण याला, खण म्हणजे चार सलगच्या खांबांमधलं जो चौरसाकृती क्षेत्र होतं त्याला खण म्हणतात. म्हणजे हे तरुणांना माहीत नसतं म्हणून आपण म्हणतो दोन खणाचा तीन, तर ते त्याच्यामध्ये परत खोल्या. मग आता आज अशी परिस्थिती झाली, राहायचं कुणी, जागा अपुरी पडायला लागली तर ते वाडे सोडून ती मंडळी कुठेतरी गावातच दुसऱ्या ठिकाणी बंगले बांधून किंवा आउटस्कटला राहायला गेलीत. म्हणजे शंभर वर्षांपूर्वी एक वेळ परिस्थिती वेगळी होती. बहुतांशी सरदार जहागीरदार घराण्यांचं झालं असं, अठराशे अठराला पेशवाई संपली. त्याच्यानंतर अठराशे एकतीस बत्तीसच्या सुमारास इंग्रजांनी इनाम कमिशन आणलं. बऱ्याचशा जहागिऱ्या तेव्हा जप्त झाल्या.
हम्म.
नंतरच्या काळामध्ये सिलिंग ऍक्ट, ज्याला कमी कमाल जमीन धारणा कायदा म्हणतो, किंवा कुळ कायदा आला, यानं बऱ्याच जणांचं सगळं ते कमी झालं.
कुळकायदा.
ही कारणं आहेत, त्या बरोबरीनं दुसरीही कारणं आहेत की त्यांच्याही काही चुका आहेत. म्हणजे ऐशोआरामी जीवन जगणं, उधळेगिरी, चंगळवाद, विलासी वृत्ती, हे पण आहे खरं म्हणजे फार तेच जास्त <laughs> बरोबर आहे, तेच जास्त आहे. म्हणजे फार आता ह्याच्यात उदाहरणं नाही देता येणार, मी सांगणार नाही, ह्याच्यात तसं काही लिहिलेलं नाही, पण घराण्यावाईज यांनी यांनी असं केलं, यांनी यांनी <laughs> बायांवर पैसे उधळले, असं काही लिहिलेलं नाही त्याच्यावर. पण हीच कारण आहे, प्रस्तावनेत लिहिलंय, पण ती एक मुद्दे म्हणून ठळक लिहिलंय.
म्हणजे विलासी वृत्ती ह्याच्यात सगळं कव्हर होईल.
नाही, हे शब्द म्हणायचे आणि गप्प बसायचे नाही, येतील ते सगळे अंगावर. <clears throat> ते आहे ना मॅडम, तेही कारण आहे मुळात भरपूर झालं.
आज
आणि बऱ्याचदा काय होतं, चांगल्या चांगल्या घराण्यांची परिस्थिती ते प्रारब्धाचाच भाग आहे की काही घराणी फार मोठी होती, पण नंतर म्हणजे एखादा कर्तृत्ववान सरदार तो कर्तृत्व करतो, पण पुढच्या मुलांमध्ये तीच हुशारी, तो चंटपणा, तरतरीतपणा असेलच असं नाही. त्याच्यामुळे ती घराणी लयाला गेली. आज तुम्ही बघा ना, म्हणजे सगळ्या रॉयल फॅमिलीमधलं आज समाजकारण राजकारणामध्ये आज असं बडप्रस्थ फार कमी लोकांचं आहे ना. म्हणजे सातारा कोल्हापूरचे छत्रपती आहेत किंवा म्हणजे फार कमी घराणी. आता वतनदार आणि सरंजामदार मगाशी आपण म्हणालो ना, काही वतनदारांची परिस्थिती मात्र चांगली आहे. म्हणजे चांगल्या चांगल्या सरदारांपेक्षा वतनदार पाटील आणि देशमुखांची परिस्थिती चांगल्या आहेत आज, असं झालंय.
हम्म.
कारण सरंजाम मगाशी सांगायला पाहिजे, सरंजाम जप्त करता येऊ शकतो, वतन जप्त करता येत नाही. त्याच्यामुळे सरंजामदार मंडळी ही वतन करून ठेवायची. महादजी शिंदेंनी श्रीगोंद्याच्या पाटीलकीचं वतन करून ठेवलं होतं. अशा बरीचशी उदाहरणं आहेत. ती वतन कायमस्वरूपी राहिली, सरंजाम जप्त झाले. त्याच्यामुळं देशमुख वतनदारांमधला त्यातल्या त्यात मोठा, त्याच्यामुळे देशमुखांच्या परिस्थिती फक्त चांगल्या आहेत. किंवा देशमुखांमध्ये थोरलं जे घर आहे, मी भरपूर महाराष्ट्र बघितलंय, तर त्या थो त्यांच्या परिस्थिती चांगल्या आहेत. पण अलीकडे तीही सगळं भाऊबंदकी किंवा त्या सगळ्या गोष्टींमुळं ही.
खरं तर ही समस्याच आहे. म्हणजे वाडा आता अडीचशे तीनशे वर्षांपूर्वीची जी वास्तू आहे तिचं जतन करणं म्हणजे हेरिटेज म्हणून आपण त्याकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे. अर्थात वाडे ही मालकी हक्कांची प्रोसेस आहे शेवटी. म्हणजे आज आपले महाराष्ट्रातले किल्ले, गड हे त्या अर्थानं तसे जपले जातात, म्हणजे सरकार हस्तक्षेप घालू शकतं. पण याबद्दल तुला काय वाटतं की म्हणजे सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे का, काय केलं पाहिजे? म्हणजे त्यांचं म्हणजे जे हे काही घराणी आहेत किंवा काय आहे त्यांचं संघटनात्मक काही आहे का, किंवा तू त्याकडे कशा पद्धतीने बघतोयस?